राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 16 डिसेंबर 2024. तर मित्रांनो, आज कांदा दरामध्ये घसरण होताना दिसते. तरी पण मित्रांनो, चॅनेलवरती नवीन आले असाल, माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी. तर मित्रांनो, बाजार समिती दौंड केडगाव या ठिकाणी आवक 2284 क्विंटल, कमीत कमी दर 600 रुपये क्विंटल, सर्वतंत्र 3400 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4100 रुपये क्विंटल. बाजार समिती शिरूर या ठिकाणी आवक 3888 क्विंटल, या ठिकाणी कमीत कमी दर 1000 रुपये क्विंटल, सर्वतंत्र 2500 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3500 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, बाजार समिती जुन्नर या ठिकाणी आवक 433 क्विंटल, कमीत कमी 2800, सरसंद्र 3500, जास्तीत जास्त दर 5500 रुपये क्विंटल. जुन्नर आळेफाटा या ठिकाणी आवक 20,320 क्विंटल, कमीत कमी दर 1000 रुपये क्विंटल, सरसंद्र 2500 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3710 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक 33 क्विंटल, कमीत कमी 1800, सरसंद्र 2800, जास्तीत जास्त दर 3800 रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक 62 क्विंटल, कमीत कमी 3300, सरसंद्र 3800, जास्तीत जास्त 4500 रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक 892 क्विंटल, कमीत कमी 600, सरसंद्र 2300, जास्तीत जास्त दर 4000 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक 19,360 क्विंटल, कमीत कमी दर 1500 रुपये क्विंटल, सर्वसंद्र 4250 रुपये क्विंटल. या ठिकाणी टॉप क्वालिटीचं एक वक्कल 7000 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.